हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून लगेच व्लॉग सुरू करत आहोत. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत थोडंफार जे काही माझं संध्याकाळचं रुटीन असतं किंवा संध्याकाळी ह्यांचे सेकंड शिफ्ट असल्यानंतर मिस्टरांची संध्याकाळी मी काय करते ते थोडंसं शेअर करणार आहे बॅकग्राऊंडला आणि मग तुमच्यासोबत थोड्याशा गप्पाही मारणार आहे काही विषयावरती. तर चला लगेच स्टार्ट करूया. तर ॲक्च्युली आता साडेचार वाजून गेलेले आहेत. आता थोड्याच वेळात आरूसुद्धा येईल. तर ती येईपर्यंत आता माझं चाललेलं आहे इकडे कपडे वगैरे जे काही वाळत घातलेले होते सकाळपासूनचे बाहेर वाळलेले कपडे आता घरामध्ये घेऊन यायचं चालले, कारण पावसाचं खूप असं वातावरण झालं आहे, पाऊस येऊ शकतो. आणि जसं की मी दसऱ्यामुळे आता म्हणजे थोडं थोडं अंथरुणं वगैरे धुवायला काढलेत, तर तीसुद्धा मग आलटून पालटून वाळवून घ्यायचं चालले. तर कपडे तर मी घरात घेऊन आले, पण सगळे काही पूर्णपणे वाळलेले नाही आहेत. तर आता ते वाळलेले आहेत ते साईडला काढून जे थोडेफार ओले आहेत ते सगळे आता मला आतमध्ये छानपैकी सुकायला लावावं लाग म्हणजे घालावे लागणार आहेत, कारण वाळलेले नाहीत. मग इकडे रात्रभर फॅनखाली ह्या रशीवरती वाळून जातात आणि एक साईडला असल्यामुळे काही डिस्टर्ब होत नाही आणि व्यवस्थित ते कपडे तिकडे वाळतात, पण फॅनची हवाही लागते. तर आता हे रोजचंच असतं. पावसाचा दिवस पावसाचे दिवस असले की एखाद दिवस जर पाऊस जास्त असेल किंवा काय जर कपडे सुकले नाही तर असे ते आतमध्ये टाकावेच लागतात. आणि तसंही माझं किचनमध्ये, बाथरूममध्ये एक दोन रश्शा आहेत तिथे जास्त ओले ठेवावे लागतात. त्यानंतर जे काही कालचे कपडे होते सगळे सुकलेले मी आतमध्ये टाकलेले, थोडेफार ओले ते आतमधल्या रश्शांवरचे कपडे काढून घेतले आणि ते सगळे आता मला इथे चाललं आहे माझं घड्या करून ठेवायचं. आणि अगदी हे रोजचं माझं रुटीन असतं. रोज हे चार वाजता ते कामावरती गेल्यानंतर आमचा चहा वगैरे होतो, चहा नाश्ता थोडंफार खाणं होतं आणि मग अनिशसुद्धा उठतो उठ झोपून आणि मग माझं चालू होतं. सगळ्यात पहिले तर कपडे वगैरे जे बाहेरचे असतात ते आतमध्ये आणते, कारण आतमध्ये कामात व्यस्त झालं की पुन्हा बाहेरचं लक्षात राहत नाही कधी कधी. त्यामुळे कपडे आतमध्ये आणायचे, जे ओले असतील ते जसं तुम्ही बघितलं तसं टाकायचे सगळे सुकायला आणि मग जे सुकलेले छानपैकी असतील त्यांचे व्यवस्थित घड्या वगैरे करून प्रॉपर त्यांच्या जागेवर ठेवायच्या. तर आता तुम्हाला तिथं दिसतंय बघा, आरूसुद्धा स्कूलवरून आलेली आहे आणि आल्या आल्या तिचं सुरू झालं आहे काय काय सांगायचं. तर काही गोष्टींमध्ये आमच्या दोघींचं थोडंसंही चालू होतं. मी तिला समजवत होते की असं नाही तसं, तसं नाही तसं, हे करायचं ते करायचं, असं थोडंफार चालू होतं आमचं. त्याच्यातच मग मी कपड्यांच्या घड्या पण करून ठेवत होते आणि अनिशची मस्ती सुरू होती त्याच्या फ्रेंडसोबत सगळे पळापळी काय काय खेळ चालू होतं. तर हे अगदी रोज असतं. ते गेल्यानंतर ह्या म्हणजे कोणतंही काम करताना अगदी मुलांच्या सोबतच करावं लागतं. आणि मला अशी सवय आहे पहिल्यापासूनच की थोडंसुद्धा म्हणजे कोणतंही काम असो पण मुलं नजरेसमोर पाहिजेत. समोर असल्यानंतरच मी ती कामं करते. अगदी त्यासाठी मी कडी लावून मुलं कोंडून घेते. आतून कडी लावायची, मुलांना आतमध्ये घ्यायचं, मग ते आतमध्ये काही का करणार, खेळणार काय करणार, पण ते समोर पाहिजेत. असं बाहेर कुणाजवळ ठेवलं आहे किंवा शेजारी पाजारी जाऊ दिले आणि मग कामं केलेत असं कधीच होत नाही. तर आता आरूचं पण चेंज वगैरे करायचं चाललं आहे. समोर तुम्हाला बेडवरती गोदडी आणि टॉवेल दिसतोय, तर थोडाफार ओला आहे टॉवेल आणि गोदडी. तर आता गोदडी बाहेर टाकायला जागा नाही, कारण रशी पूर्ण पॅक झाली आहे. तर म्हणजे फक्त थंड म्हणजे अशी गार पडलेली असते ना तशी, म्हणून मी ती बेडवर टाकून ठेवली जेणेकरून झोपण्यापर्यंत ती छानपैकी सुकेल. आता सगळं कपड्यांचं वगैरे क्लिनिंगचं काम झालं, कचरा पण मी काढून घेतला, पण ते काही शूट नाही केलं, कारण चार वाजता जे नाश्ता वगैरे होतो तेव्हा पुन्हा कत काही ना काही सांडलेलं असतं. त्यानंतर मग किचनवरचं जे काही सामान असतं जसंच्या तसं ठेवलेलं असतं ते सगळं माझं व्यवस्थित ठेवायचं काम चालू होतं. ते सगळं व्यवस्थित ठेवायचं, कारण संध्याकाळचं सेकंड शिफ्टमध्ये स्वयंपाक तर नसतो, फक्त असतं ते म्हणजे की सगळं आवरणं. आणि आवरून झाल्यानंतर मग थोडाफार मला जास्तीचा वेळ भेटतो एडिटिंगसाठी, पण तो कधी तर मुलं झोपल्यानंतर, मुलं झोपायच्या आधी तर काही नाही, त्यांच्या आधी मला ही कामच करावी लागतात आणि मग त्यांच्यासोबत थोडा टाईम स्पेंड करावा लागतो. तर आता इथे जी दुपारची भांडी घासून ठेवलेली होती जेवणानंतरची, ती मी आता लावत होते, कारण लगेच लावत नाही, नाहीतर पाणी सगळं गळतं त्याच्यातलं, त्यामुळं जाळ्यातच ठेवते. मग ते सगळं पाणी निथळल्यानंतर संध्याकाळी मग भांडी घासण्यापूर्वी चहाची, आमची नाश्त्याची, जे काही आरूचा डबा वगैरे येतो टिफिन शाळेतून, आणि ह्यांच्या डब्यासाठी बनवलेला स्वयंपाक प्लस मी घरी आमच्यासाठी पण तेव्हाच बनवून घेते. मग स्वयंपाकाची आणि आमची चहा पाण्याची भांडी असतात तर ती घासून घ्यायची माझी. इथूनचं जे काम असतं ते असतं. तर मग जी दुपारची भांडी ती लावून घेते मस्तपैकी आणि मग मी ही भांडी घासायला घेते. तर जसं बघ मगाशी तुम्ही बघितलं तर कडी लावलेली आहे आतमधून, मुलं खेळत आहेत, आरू आली आहे तर तिचं चेंज करायचं किंवा नाश्ता वगैरे चहा ते तिचं घ्यायचं सुरू असतं पाठी. आणि मागे तुम्हाला आणि दिसतच असेल बघा, अधूनमधून येऊन त्याचं सुरू असतं, मम्मी झालंय का, काय करते किंवा काय. त्यांचं असं असतं दोघांचं, आम्ही जेव्हा तिघेच घरी असतो की मग पटापट मम्मीची कामं संपवावी आणि मग आम्ही छान गप्पा मारू किंवा मग काहीतरी नवीन काहीतरी शिकू. शक्यतो हे सगळे घरी आम्ही चौघंही असल्यानंतर असं काही होत नाही आमची, मग त्यावेळेस फक्त मस्ती असते, म्हणजे मुलांची त्यांच्यासोबत काही ना काही मस्ती सुरू असते पप्पांसोबत, किंवा मग सगळे जरी आम्ही बसलो तरी असंच म्हणजे छान टाईम क्वालिटी टाईम स्पेंड करतो. पण जेव्हा आम्ही तिघंच घरी असतो, मुलं आणि मी, त्यावेळेस मग त्यांचा अभ्यास घेणं असेल किंवा मग त्यांना काहीतरी वेगळं शिकवणं असेल, हे माझं सुरू असतं. कारण ते सुद्धा त्यावेळेस जरा असे असे स्ट्रिक्ट राहतात, कारण त्यांना माहिती आहे की मम्मी जर चिडली तर आता घरी कोण नसलं तर ओरडते किंवा मग असतं ना, प्रत्येकाचंच असतं. ते एकटे असल्यानंतर खूप डिसेंट वागतात आणि जास्त असे हे नाहीत करत. त्यामुळं जे सांगेल ते ऐकतात, पटपट उरकतात. पण तसंच कधी कधी मस्तीसुद्धा करतात. आता लहान मुलं म्हटल्यानंतर तेवढ्या गोष्टी चालतातच. तर आता इथे मी भांडी घासून घेते, तोपर्यंत दोघांचं येऊन अधूनमधून बघून झालेलं आहे की मम्मीचं झालं आहे का. कारण दोघां म्हणजे अनिश पण जसं की मागे व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, पुस्तकं भेटल्यापासून खूप एक्सायटेड आहे अभ्यासासाठी. तर त्याला अधूनमधून अशा नवीन नवीन शिकायला आवडतं आहे, काही गाणी असतील, गोष्टी असेल. आणि आरूचं तर तिचं म्हणजे ती अभ्यासातला एक नंबर अशी हेच झाली आहे की आपण म्हणतो ना की एखाद्या गोष्टीतलं किडा होतो, तसं तिला अजिबात म्हणजे असं हेच नाही वाटत. शाळेतून आली म्हटलं की ती पहिले होमवर्क करायला घेते आणि मग काय असेल ते, आणि जो दिलेला असतो तो करून ते करून ती एक्स्ट्राचा होमवर्क पण करते. ती एक सवय तिला आपोआप लागलेली आहे तिची ती. म्हणजे तिला अभ्यासाचं मी बरेचदा सांगितलं पण की मला तिच्या अभ्यासाचं बिलकुल टेन्शन नसतं. ती आत्तापासूनच स्वतः सगळं करते. तिचं तिचं ती इतका अभ्यास कव्हर करते की आपण विचारही करू शकत नाही. तिच्या मॅच्युरिटी किंवा तिच्या लेवलच्या मुलांच्या एजनुसार ती खूप सारा अभ्यास करते, शिवाय एक्स्ट्राचा सुद्धा करते. आणि तिला मागे अजिबात लागावं लागत नाही की तू हे कर, ते कर आणि हेच का नाही केलं. आणि शिवाय तिचं प्रश्न तर प्रचंड पडतात, जे काही असेल त्याच्यामध्ये पण ती हे कसं करायचं, ते कसं करायचं, हे असंच का आहे, ते तसंच काय विचारते. आणि जेव्हा तिला प्रॉब्लेम असतात तेव्हा मी शक्यतो तिला म्हणजे हेल्प करते, सांगते आणि छान वाटतं ते. तिच्या अभ्यासाची अजिबात चिंता नाही. तिची तिला जी सवय लागली त्याबद्दल खूप भारी वाटतं. नंतर बरेच पालक सांगतात की असंच की खूप मागे लागावं लागतं, अभ्यासच करत नाही, फटके पण द्यावे लागतात. तर आरूने आजपर्यंत कधीच अभ्यासासाठी मार खाल्लेला नाही किंवा ओरडाही खाल्लेला नाही. स्कूलमध्ये असो किंवा घरी तिचा ती अभ्यास करते. आता इथे तिने वर्कबुक सोडवलं होतं, पण त्याच्यामध्ये तिला थोडासा डाऊट होता की करेक्ट झालं आहे की चुकलं आहे काय. तर ते मी म्हणजे तिने सांगितलं की मला तू बघ एकदा, तर मी ते चेक करत होते तिने व्यवस्थित करेक्ट केलं आहे की नाही. तर तिथे फक्त ना असे काही सेंटेन्स होते, त्याच्यामध्ये तुम्ही करता किंवा नाही करत त्याला टिक करायचे होते. तर परफेक्ट झालं होतं ओके तिचं. तर फक्त मी ते चेक केलं आणि त्या टायमिंगमध्ये लाईट गेलेली, त्यामुळे तो व्हिडिओ खूप ब्लॅक दिसतोय. कारण झालं असं, लाईट सतत जातीये, पाऊस खूप पडतोय बाहेर. जसं मी मगाशी कपडे बाहेरून आणायच्या वेळेस बघितलं तर खूप पाऊस पडत होता.
म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं तेव्हापासून पाऊस सुरू झाला आहे, मग लाईटसुद्धा जाते. तर भांडी वगैरे घासून झाली की मग माझा म्हणजे मी तिचा अभ्यास वगैरे काय असेल तर हेल्प करते. त्यानंतर मग पुन्हा कचरा वगैरे काढावाच लागतो देवपूजेच्या आधी, कारण घरामध्ये काही ना काही घाण होतेच. मुलं म्हटल्यानंतर कुठेतरी काहीतरी टाकणं होतं आणि हल्ली जास्त करतो, आरूचं इतकं नाही पण त्याचं असतं जरा. सगळं क्लिनिंग झाल्यानंतर पुन्हा मी सगळं घरातलं सामान वगैरे व्यवस्थित आहे का बघते. त्यानंतर मग साडेसहा सात किंवा साडेसातच्या दरम्यान माझी देवपूजाचं टाईम असतो, तेव्हा मग दिवाबत्ती वगैरे करून घेते. आणि हे नेहमीच असं असतं, ते घरी असो नसो त्यावेळेस हे होतंच आमचं. आणि मुलांचा पण तोपर्यंत अभ्यास झालेला असतो, जेव्हा ते घरी नसतात तेव्हा ते आरूचा अभ्यास कंप्लीट होतो लवकर. ते असल्यानंतर मग रमत गमत सुरू असतं गप्पा मारत, कारण ते घरी असल्यानंतर मी जरी कामात असली तरी ती त्यांच्यासोबत म्हणजे टाइमपास करत अभ्यास करते. पण आम्ही तिघेच असल्यानंतर मी असते माझ्या कामं आवरण्यात. जसं तुम्ही मगाशी बघितलं की माझं जे काही आता तुम्ही रुटीन बघताय की माझी कामं चाललेली असतात तेव्हापासून, मग ती शांतपणे तिचा तिचा अभ्यास करत असते आणि अनिश खेळत असतो, त्यामुळे तिचा अभ्यास विदाऊट डिस्टर्बन्स किंवा इतर गोष्टींकडे लक्ष न देता लवकर होतो. आणि मग स देवपूजेपर्यंत सगळे आम्ही तिघेही फ्री असतो, मग तिघेही मिळून छान असं देवपूजा करतो. त्यानंतर माझी नित्यसेवा असते, तर जी नित्यसेवा असते ती मी करून घेते. आता ते शूट नाही केलं कारण लाईट गेली होती. तर यानंतर मुलं आणि माझं जेवण होतं आणि मुलं झोपतात आणि मग मी रात्री साडेबारापर्यंत एडिटिंगचं काम करते. ते साडेबारा वाजता कामावरून येतात आणि मग आम्ही त्यानंतर झोपतो. असं माझं एकंदर सेकंड शिफ्टमधलं रुटीन असतं. तर आता येत आहे navratri. तर नवरात्रीमध्ये साड्यांचे विविध नऊ रंग कोणते असतात ते आपण लगेच बघूया. तर नवरात्रीतला या वर्षीचा दोन हजार चोवीसचा पहिला रंग तीन ऑक्टोंबरचा आहे पिवळा. त्यानंतर दुसरा रंग आहे हिरवा चार तारखेला. त्यानंतर पाच ऑक्टोंबरचा तिसरा रंग आहे करडा म्हणजे ग्रे. त्यानंतर चौथ्या दिवशीचा चौथा रंग आहे ऑरेंज किंवा भगवा. त्यानंतर पाचव्या दिवशीचा रंग आहे पांढरा. सहाव्या दिवशी कलर आहे रेड. सातव्या दिवशी कलर असणार आहे ब्ल्यू आणि आठव्या दिवशी दहा तारखेचा कलर असणार आहे गुलाबी आणि शेवटचा रंग नवव्या दिवशी आहे जांभळा. तर अशा प्रकारे नवरात्रीचे हे नऊ रंग आहेत साड्यांचे, जे देवीच्या साड्यांचे बदलतात असं म्हणतात. आणि यामध्ये आपण एन्जॉय करतो. स्त्रियांना वेगवेगळ्या नवीन नवीन साड्या जे काही असतील त्या वापरत वापरता येतात, एक एन्जॉय म्हणून किंवा एक छान असं वाटतं, फील होतं. तर त्यासाठी म्हणून आपण हे जोपासतो. बऱ्याच स्त्रियांना ह्याची आवड असते आणि उत्सुकता असते की यावर्षी नवरात्रीचे रंग कोणते कोणते आहेत. तर तेच उत्सुकता मी तुमची थोडीशी कमी करण्याचा प्रयत्न केला आणि या व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर एकंदर कसं वाटलं माझं सेकंड शिफ्टमधलं संध्याकाळचं रुटीन आणि नवरात्रीचे नऊ रंग ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमची नवरात्रीची कोणकोणती तयारी झाली झाली की नाही ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आता सगळ्यांच्या साफसफाई सुरू असतील. ऑलमोस्ट माझं पण तेच सुरू आहे थोडं थोडं.
तर भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह, नवीन कंटेंटसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि असेच चॅनलवरती कनेक्टेड राहा, कमेंट करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच, बाय बाय.